नमस्कार, मी doctor Saurabh Patwardhan, Nandadeep Eye Hospital. या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की आपलं मोतीबिंदूचं ऑपरेशन झालेलं आहे, परंतु आपल्याला दृष्टी क्लिअर वाटत नाही आहे, तर याची कारणं काय असावीत, तर याविषयी आपण बोलूया. ज्यावेळी एखाद्या व्यक्तीला मोतीबिंदू असतो आणि त्याचा आम्ही उपचार करतो, मोतीबिंदू काढून टाकतो आणि त्या जागी लेन्स बसवतो, त्यावेळी आपल्याला आणि आपल्या डॉक्टरांना म्हणजे आम्हालासुद्धा हीच अपेक्षा असते की तुमची दृष्टी आता वाढावी, आधीपेक्षा इम्प्रूव्ह व्हावी आणि आम्हाला असंच वाटत असतं की सगळ्याच रुग्णांना अतिशय छान सुस्पष्ट दृष्टी मिळावी. परंतु काही रुग्णांना असं होऊ शकतं की ऑपरेशननंतर त्यांना जी क्लॅरिटी आहे किंवा दिसणं आहे किंवा दृष्टी आहे ती थोडीशी कमी असण्याची शक्यता असते ऑपरेशनच्या नंतर. तर याची कारणं काय आहेत, तर याविषयी आपण थोडक्यात बोलूया. मोतीबिंदूचं ऑपरेशन म्हणजे डोळ्यातलं आपण जे नैसर्गिक लेन्स आहे ती बदलून आपण त्या जागी आर्टिफिशियल लेन्स बसवतो. ही लेन्स बसवल्यानंतर आपल्या समोरची जी इमेज आहे ती रेटिनावर फोकस म्हणजे पडद्यावर फोकस होते आणि मग त्यानंतर आपल्याला दृष्टी चांगली येते. ही साधारण याच्यातली शास्त्रीय जी गरज असते ती असते. आता ह्याच्यामध्ये दृष्टीवर परिणाम करणारे कुठले कुठले घटक असतात, ते कॉमनली कुठले असतात याविषयी आपण सांगूया. तर सगळ्यात पहिली गोष्ट ज्याच्यामुळे दृष्टी थोडीशी अंधुक असण्याची शक्यता असते ती पहिली गोष्ट म्हणजे डोळ्याला थोडासा नंबर राहणे. ऑपरेशनच्या आधी आपण लेन्सची मेजरमेंट करूनच ही लेन्स पॉवर बसवलेली असते, पण तरीसुद्धा नाईंटी फाईव्ह पर्सेंट लोकांना याच्यामुळे जरी सुस्पष्ट दृष्टी येत असली तरी पाच पर्सेंट लोकांमध्ये थोडासा नंबर राहण्याची शक्यता असते. अशावेळी जर आपण डोळ्याचा नंबर चेक केला तर त्याच्यामुळे ही दृष्टी नॉर्मल किंवा इम्प्रूव्ह होण्याची चान्सेस चांगले असतात. तर अशावेळी आम्ही अशा रुग्णांना चष्म्याचा वापर करायला सांगतो, ज्याच्यामुळे त्यांची दृष्टी योग्य आणि चांगली होते. दुसरा एक कारण असू शकतं ज्याच्यामध्ये आम्ही पाहतो की पडद्याला काही सूज वगैरे आलेली आहे का. हे कारण साधारणतः हजारामध्ये एक किंवा दोन रुग्णांना असू शकतं, ज्याच्यामध्ये पडद्याला हलकीशी सूज मोतीबिंदूच्या ऑपरेशननंतर येऊ शकते. ही का येते? कारण मोतीबिंदूचं ज्यावेळी आपण ऑपरेशन करतो त्यावेळी या प्रोसिजरमध्ये डोळ्यामध्ये हलक्या प्रमाणात थोडीशी सुजही निर्माण होतच असते. नॉर्मल पेशंट्समध्ये ड्रॉप्सच्या वापरानंतर ही सूज पूर्ण जाते आणि त्यामुळे त्यांना दृष्टी चांगली येते. परंतु काही रुग्णांना हिलिंग प्रोसेस, डोळ्याची जी सूज कमी करण्याची प्रोसेस, नॅचरल प्रोसेस असते, ती जर थोडीशी स्लो असेल तर त्यामुळे ही हलकीशी सूज राहण्याची शक्यता असते. अशावेळी काही वेळा आम्हाला हे ड्रॉप्स जास्त वेळा चालू ठेवावे लागतात आणि त्याच्यामुळे ही सूज हळूहळू कमी होऊन जाते. अगदी क्वचित प्रसंगी जर ही सूज ड्रॉप्सनी जात नसेल तर त्याला काही वेळा मेडिसिन, गोळ्या किंवा आम्ही डोळ्यामध्ये इंजेक्शन देऊन ही सूज कमी करून टाकू शकतो.
तिसरं कारण ज्याच्यामुळे आपल्याला अंधुक दिसू शकतं, याचं कारण आहे की ड्रायनेस. डोळ्याला जर कोरडेपणा जास्त प्रमाणात असेल तर अशा रुग्णांना बऱ्याचदा असं होतं की त्यांना थोडेसे डोळे मिचकावले किंवा बंद उघड केलं की त्यांना क्लिअर दिसतं, पण थोड्या वेळानं डोळे कोरडे झाले तर मात्र पुन्हा अंधुक दिसू लागतं. तर ह्यालासुद्धा उपचार हाच आहे की जो ड्रायनेस आहे त्याची आम्ही ट्रीटमेंट चालू करतो आणि त्याच्यामुळे हळूहळू डोळ्याची दृष्टी जी आहे ती इम्प्रूव्ह होत जाते. चौथं कारण म्हणजे लेन्सच्या मागचा जो पापुद्रा असतो, ज्याच्यावर आम्ही लेन्स ऑपरेशनच्या दरम्यान बसवलेली असते, ज्याला आम्ही पोस्टिरियर कॅप्सूल असं म्हणतो. तर हे पोस्टिरियर कॅप्सूल जसं जसा वेळ जाईल तसं हळूहळू धुरकट होतं किंवा जाड होतं. हे धुरकट किंवा जाड झालं तर काही रुग्णांना ह्याच्यामुळे धुरकटपणा किंवा दिसायला क्लॅरिटी कमी होऊ शकते. तर हे प्रमाण हळूहळू वाढत जातं. म्हणजे ज्यांचं आज मी ऑपरेशन केलं आहे तर त्याचं काय पुढच्या काही महिन्यांमध्ये किंवा वर्षांमध्ये याला जाळी किंवा हे धुरकट होण्याचं प्रमाण साधारणतः वीस ते तीस टक्के लोकांमध्ये आढळून येतं. पण याचा उपचार अतिशय सोपा आहे, कारण यातला आता ओ पी डीमध्येच आपण याग लेझर नावाच्या लेझरनं आम्ही हे पापुद्रा साफ करू शकतो आणि त्याच्यामुळे दृष्टी तुमची पुन्हा नॉर्मल होऊ शकते. हे एकदाच करावं लागतं, कारण एकदा ती जाळी आपण लेझरनं साफ केली तर परत हे काही करावं लागत नाही. या पुढचं एक कारण असू शकतं ज्याच्यामध्ये शरीराच्या विविध आजारांमुळे आपल्या पडद्यावर काही परिणाम होऊ शकतो. हे शरीराचे विविध आजार, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डायबिटीस, दुसरा ब्लड प्रेशर, कोलेस्ट्रॉल वाढलेलं असणं, या कारणांमुळे आपल्या पडद्याला सूज येणं किंवा त्याच्यामुळे रेटिनोपॅथी होणं याचे चान्सेस असतात. हे मोतीबिंदूच्या ऑपरेशन नंतरसुद्धा याचा परिणाम पडद्यावर होत असल्यामुळे असं समजून जाऊ नये की आपला मोतीबिंदू झालेला आहे, ऑपरेशन झालेलं आहे, याचा अर्थ आपल्याला डायबिटीज, ब्लड प्रेशर आणि कोलेस्ट्रॉल याचा काहीच परिणाम आपल्या पडद्यावर होणार नाही. तर हे लक्षात घ्या की या आजारांमुळे तुमच्या पडद्यावर परिणाम नंतरसुद्धा होऊ शकतो, ज्याच्यामुळे पडद्याला सूज येणे, पडद्याची एखादी रक्तवाहिनी ब्लॉक होणे, ब्लीडिंग होणे किंवा रक्तस्राव होणे या गोष्टी होऊ शकतात. आणखी एक कारण ज्याच्यामुळे आपली दृष्टी कमी होऊ शकते हे महत्त्वाचं आहे, कारण याच्यामध्ये जर तुमच्या पडद्यामध्ये काही कमजोरी असेल, कमकुवतपणा असेल तर त्याच्यामध्ये काही वेळा छिद्र तयार होण्याची शक्यता असते आणि त्याच्यामुळे पडदा सरकण्याची शक्यता असते. अर्थात नशिबानं याची रिस्क ही खूप कमी असते, म्हणजे हजारात एखाद्यालाच अशा प्रकारचा आजार हा होऊ शकतो. परंतु याची याच्यामध्ये काय होतं की डोळ्यासमोर काळे काळे ठिपके अचानक वाढल्यासारखे होतात, चमकल्यासारखं होतं आणि दिसायला धुरकट होतं. त्यामुळे असं जर होत असेल तर नक्की तुम्हाला लवकरात लवकर डॉक्टरांना दाखवणे गरजेचं आहे. याशिवाय आणखी एक दुष्परिणाम जो मोतीबिंदूच्या ऑपरेशननंतर आम्हाला कॉमनली दिसला दिसतो, परंतु त्याचा एवढा त्रास नसतो, याला आम्ही फ्लोटर्स असं म्हणतो.
आपल्या लेन्स आणि पडद्यामध्ये मधला जो विट्रियल जेलीचा भाग असतो त्याच्यामध्ये काही वेळा हे पाण्याचे थोडे छोटे छोटे थेंब तयार होतात, याला आम्ही विट्रियस फ्लोटर्स म्हणतो. आपण ज्यावेळी डोळा हलवतो त्यावेळी ते समोरच्या सरफेसवर किंवा आकाशाकडे बघितलं, आभाळाकडे किंवा स्क्रीनकडे बघितलं तर ते हलल्यासारखे दिसतात. याला विट्रियस फ्लोटर्स असं म्हटलं जातं. या विट्रियस फ्लोटर्समुळे डोळ्याला कुठलाच धोका नसतो तसं पाहिलं तर, त्याच्यामुळे दृष्टीला कुठलाही त्रास होत नसतो. फक्त तुम्ही त्याच्याकडे लक्ष दिलं तर तुम्हाला ते फ्लोटर्स दिसत असतात, परंतु तुमच्या वाचनामध्ये किंवा तुमच्या कामामध्ये या फ्लोटर्सचा कुठलाही त्रास होत नसतो. हे फ्लोटर्स बऱ्याचदा आपोआपच जसा वेळ जाईल तशाप्रमाणे कमी होत जातात. विट्रियस फ्लोटर्समध्ये एक गोष्ट लक्षात ठेवावी, हे जर अचानक वाढले, डोळ्यासमोर आले तर मात्र तुम्हाला डोळ्याच्या डॉक्टरांना दाखवणे हे गरजेचं असतं, कारण त्यावेळी आम्ही पडद्याची तपासणी करतो आणि पडदा अतिशय व्यवस्थित आहे ना हे पाहतो. तर असे आणखी पण काही ह्याच्यामध्ये आजार आहेत जे डोळ्याला होऊ शकतात मोतीबिंदूच्या ऑपरेशन नंतर सुद्धा. त्यामुळे लक्षात घ्या, मोतीबिंदूच्या ऑपरेशननंतर almost ninety eight to ninety nine percent लोकांना अतिशय छान दृष्टी येते आणि त्यांना कुठलेच त्रास होत नाहीत आणि काही प्रमाणात जे त्रास होत असतात ते सुद्धा वेळेनुसार कमी होत जातात. परंतु ज्या ज्यावेळी तुमचं मोतीबिंदूचं ऑपरेशन झालं असेल त्यावेळी सुद्धा हे लक्षात घ्यावं की डोळ्याचे इतर आजार जसं काचबिंदू असणं, पडद्याचे आजार असणं, बुबुळाचे आजार होणं हे होऊ शकतं. त्यामुळे मोतीबिंदूचं ऑपरेशन झालं म्हणजे बाकीच्या सगळ्या आजारांपासून सुटका होते असं नाही. त्यामुळे नियमितपणे दरवर्षी मोतीबिंदूचं ऑपरेशन झाल्यानंतर सुद्धा आपल्या डोळ्याची सर्वांगीण तपासणी तुम्ही करून घेत जा. धन्यवाद.